3 नंबर चास विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित चास. शक्यतो वरती येताना लाईनमध्ये व्यासपीठाच्या डाव्या बाजूने वरती या, पुरस्कार स्वीकारा आणि उजव्या बाजूने खाली जा. जर गडबड नसेल तर बसा किंवा मग जेवायला जा. घोडेगाव विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित घोडेगाव. घोडेगाव क्रमांक 1 विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित घोडेगाव. गिरवली ग्राम विकास गिरवली ग्राम विविध कार्यकारी संस्था मर्यादित गिरवली. ज्यांना पुरस्कार भेटला, ज्यांनी फोटो घेतला त्यांना विनंती आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूने खाली यावं. चिंचोली विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित चिंचोली. नारोडी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित नारोडी. श्री भैरवनाथ विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित लोणी. सन्मानाचं स्वरूप प्रमाणपत्र, प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प, मार्गदर्शक पुस्तिका आणि बँकेच्या वतीने प्रोत्साहनपर जी रक्कम आहे ते सोसायटीचे चेअरमन आणि सेक्रेटरी यांच्या थेट खात्यावरती जमा केली जाणार आहे. वडगाव पीर विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित वडगाव पीर. डाव्या बाजूने वरती, इकडनं वरती येऊ नका प्लीज, या बाजूने कुणी वरती येऊ नका. ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांना प्लीज व्यासपीठ रिकामा करून आपण जेवणासाठी जेवण कक्षाकडे जा. यानंतर चिंचोली विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित चिंचोली. आपण हा पुरस्कार फक्त आंबेगाव क्षेत्रात असणाऱ्या, आंबेगाव तालुका क्षेत्रात असणाऱ्या 51 सोसायट्यांचा पुरस्कार देतोय. 42 गावातल्या सोसायट्यांचा पुरस्कार नाही. आपल्याला विशेष निमंत्रित आपण केलेलं आहे. शिरूरचा सेपरेट कार्यक्रम घेणार आहे, तिथे तो पुरस्कार आपल्याला दिला जाईल. श्री भैरवनाथ विविध कार्यकारी संस्था मर्यादित लोणी. चला, शिरूरचे देखील तारीख लवकर आपल्याला कळवली जाईल. अनाउन्समेंट केल्याशिवाय कृपया कुणीही गर्दी करू नका. ज्या सोसायटीचे नावं इथे घेतली जातात तेच फक्त वरती आपली कार्यकारी सहकारी संस्था लोणी. त्यानंतर तयारीत राहायचे वडगाव पीर विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित वडगाव पीर. लोणीच्या मागे वडगाव पीर. देवगावले थांबा, गडबड करू नका. ज्यावेळेस नावाचे पहाडदारा विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित पहाडदारा. माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे सगळ्या महोदयांना, आपल्या सोसायटीचे नावं घेतल्यानंतर वरती या, गर्दी करू नका. सगळ्यांची नावं घेणार आहे, जशी यादी येईल तसं आपल्याला विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित अवसरी बुद्रुक.
चला खडकवाडी या पटकन वरती.
ओके, इकडे पहा समोर.
चला फोटो झाला असेल तर प्लीज व्यासपीठ रिकामं करा. सुमेंट केली तेच वरती या. देवगावकर प्लीज थांबा, आपले नाव मागे अजून.
इकडे पहा समोर.
गर्दी करू नका प्लीज, सहकार्य करा. वाडी नंतर अवसरी या पुढे. बाकीचे थोडेसे मागे थांबा.
बाबा थोडे पाठी करा.
अवसरी विकास सोसायटी पटकन पुढे या.
इकडे पहा समोर.
या बाजूने वरती येऊ नका प्लीज. त्यानंतर गावडीवाडी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित गावडीवाडी.
समोर पहा. ओके, पहा समोर.
सन्मानाचं स्वरूप प्रमाणपत्र, प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प, मार्गदर्शक पुस्तिका. इथे जशी यादी आहे तसं उल्लेख केला जाईल.
इकडे पहा समोर.
आता जसा उल्लेख केला जाईल तसाच या, प्लीज सहकार्य करा. सांगे आम्हाला माफ करा.
इकडे पहा समोर.
जारकरवाडी विविधच आहे, मात्र वेळ मर्यादित असल्यानं सगळ्यांच्या कार्याचा उल्लेख आम्ही इथे करू शकत नाही, आम्हाला माफ करा.
इकडे पहा समोर.
मेंगडेवाडी चला पटकन. विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित नागापूर, मर्यादित थोरांदळे. चला पटकन, जसं अनाउन्समेंट केली जाईल तशी आपण लाईन करा पटकन. संस्थेच्या सगळ्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांना विनंती. चला प्लीज, ज्यांचा सत्कार झाले त्यांनी व्यासपीठ रिकामं करा प्लीज. तोरणदळेनंतर वरती विविध, चला पटकन काही करा. पाठीमागे कुरवंडी चला.
इकडे पहा.
कुरवंडीचं प्रमाणपत्र, गुलाब पुष्प आणि मार्गदर्शक पुस्तिका. येस.
पहा इकडे समोर. इकडे पहा समोर. इकडे समोर पहा.
तत्पूर्वी देवगाव विविध कार्यकारी सहकारी संस्थांवरती जमा करणार आहोत, नोंद घ्या.
या साईडने ना, या साईडने.
देवगाव नंतर पेठ, पेठ पण झाले. ओके. थुगाव विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित थुगाव, थुगाववाले चला.
पाठीमागे ना फोटो येणार.
चला, ज्यांचे फोटो घेतले ज्यांना पुरस्कार, पेठवाल्यांचं अभिनंदन, कुरवंडवाल्यांचं अभिनंदन. विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित पारगाव तर्फे खेळ. बावडीनंतर कारेगाव विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित कारेगाव. ती रक्कम आपण थेट बँकेच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटवरती जमा केले करणार आहोत. कळमवाले चला.
बाबा इकडे पहा समोर. बाबा इकडे पहा.
कारेगावचा सन्मान या ठिकाणी होतोय, त्यानंतर सन्मान केला जातोय कलमग्राम विविध कार्यकारी सहकारी नांदूर विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित नांदूर आहे. त्यांना एक छोटीशी विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला या.
इकडे पहा समोर. ओके.
यानंतर विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित जांभोरी.
जांभोरी, तळेघर नंतर जांभोरी आणि त्यानंतर शेवटी पिरपाड आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित पिरपाड अशा 58 पैकी आपण एकूण 51 विकास कार्यकारी सोसायटींचा 100% वसुलीबद्दल प्रारंभ या ठिकाणी पार पाडलेला आहे. सगळ्या सोसायट्यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. आपल्या सगळ्यांची शाही मिष्टान सुग्रास जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांना आग्रहाची विनंती, जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. PDCC बँकेच्या वतीनं सगळ्यांना आग्रहाची विनंती. त्यांना पुरस्कार मिळाले त्यांना विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित शिंगवे, नांदूर नंतर शिंगवे चला,
समोर आणि समोर पहा समोर.
शिंगवे नंतर भांगडी.
नाही नाही येतोय फोटो.
बँकेने जसे सिरियल प्रमाणे यादी केलेली आहे तसे सत्काराची चला. खडकीनंतर श्रीराम विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित पिंपळ. चला प्लीज, ज्यांना पुरस्कार भेटलाय, ज्यांचा फोटो झाला त्यांना विनंती आपण सहकार्य करा, व्यासपीठ रिकामा करा, जेणेकरून पुढच्या पुरस्कारार्थींना संस्था मर्यादित पारगाव तर्फे औषध. ज्यांना प्लीज ज्यांना पुरस्कार भेटला त्यांना विनंती आपण सहकार्य करा, व्यासपीठाच्या थोडंसं खाली या. चेतन दादा प्लीज यांना खाली घ्या प्लीज. दादा पारगाव नंतर काठापूरचं प्रमाणपत्र, गुलाब पुष्प आणि मार्गदर्शक पुस्तिका.
इकडे पहा आणि समोर समोर पहा समोर.
अवसरी बुद्रुक पुरस्कार दिला जातोय. त्यानंतर काठापूर बुद्रुक विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित काठापूर बुद्रुक.
पहा इकडे समोर.
चला फोटो घेतला या प्लीज पुढच्या बाजूला या. गुलाब पुष्प आणि मार्गदर्शक पुस्तिका सन्मानाचं पुरस्काराचं स्वरूप असेल.
इकडे पहा आणि समोर.
लाखनगाव चला. विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित म्हाळुंगे पडवळ.
बाबा थोडे तिकडे सर. पहा इकडे आणि समोर.
सहकारी संस्था मर्यादित म्हाळुंगे पडवळ. चला चला प्लीज पिंपळगावले अभिनंदन. आपण आता व्यासपीठाच्या थोडंसं खाली येऊया. त्यानंतर भैरवनाथ विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित अवसरी खुर्द, म्हाळुंगे पडवळ नंतर अवसरी खुर्द. चला ज्यांना पुरस्कार भेटला त्यांना विनंती please chairman, vice chairman, secretary आपण व्यासपीठाच्या थोडंसं खाली या. पुढच्या पुरस्कारार्थींना व्यासपीठावरती जागा द्या.
इकडे आणि समोर.
भैरवनाथ विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित अवसरी खुर्द. चांडोली खुर्द विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित चांडोली खुर्द. इथले प्लीज जरा खाली या. दादा प्लीज सगळेजण बाजूला या किंवा व्यासपीठाच्या मागच्या बाजूला या. या सगळे मागे इकडे या. व्यासपीठाच्या पुढचे ज्यांना पुरस्कार भेटला, ज्यांचा फोटो झाला त्यांना विनंती व्यासपीठाच्या मागे. त्यानंतर गर्दादेवी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित पोंदेवाडी. गर्दादेवी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित पोंदेवाडी अर्थात चला, चांडोली खुर्दवाल्यांचं अभिनंदन. फोटो जर असेल तर प्लीज आपण पुढे या.
इकडे पहा समोर. इकडे पहा आणि समोर. ओके.
त्यानंतर चिंचोडी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित चिंचोडी.
इकडे पहा समोर.
चिंचोडी. आणि त्यानंतर शेवटच्या आदिवासी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.